नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं G B M academy या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जून महिन्याचे जे काही चालू घडामोडीवरील वीस प्रश्न आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर ते मित्रांनो तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये लिहून ठेवा, कारण हे जे प्रश्न आहेत ते कोणत्याही स्पर्धा परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचे ठरले जाणार आहेत. तर ठीक आहे, तर मित्रांनो आपण आता प्रश्नाला सुरुवात करूया. तर बघा बघा मित्रांनो, आपला प्रश्न पहिला काय बघा, या वर्षीचा राजर्षी शाहू पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? याचं उत्तर आहे जब्बार पटेल. प्रश्न दुसरा, आशियाई पॅरा बॅडमिंटन चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस मध्ये भारताने किती पदके जिंकली? याचं उत्तर आहे सत्तावीस पदके. प्रश्न तिसरा, दोन हजार पंचवीसची या वर्षीची जागतिक पोलीस क्रीडा स्पर्धा कोठे होणार आहे? याचं उत्तर आहे अमेरिका. प्रश्न चौथा बघा, ललित उपाध्याय हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे हॉकी. प्रश्न पाचवा, एक्केचाळीस वर्षानंतर भारतीय व्यक्ती शुभांशु शुक्ला यांनी स्पेस एक्सच्या कोणत्या रॉकेटमधून अंतराळात झेप घेतली आहे? तर याचं उत्तर आहे फाल्कन नऊ. प्रश्न सहावा, नुकताच पूर आल्यामुळे चर्चेत असलेली सुवर्णरेखा नदी कोणत्या राज्यात आहे? याचं उत्तर आहे झारखंड. प्रश्न सातवा, अमेरिकेत होणाऱ्या जागतिक पोलीस क्रीडा स्पर्धेत छत्रपती संभाजीनगरचे पोलीस कॉन्स्टेबल रवींद्र साळवे कोणत्या खेळामध्ये भारताचे प्रतिनिधित्व करणार आहेत? याचं उत्तर आहे पॉवर लिफ्टिंग. प्रश्न आठवा, शक्तिपीठ महामार्ग कोणत्या राज्यात होणार आहे? तो जो महामार्ग आहे तो आठशे दोन किलोमीटर एकूण त्याची लांबी आहे, तर तो महामार्ग होणार आहे महाराष्ट्र राज्यामध्ये. प्रश्न नववा, भारतातील पहिले बटरफ्लाय अभयारण्य अरलम वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे केरळ. भारतातलं जे पहिले बटरफ्लाय अभयारण्य आहे ते अरलम वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? तर ते केरळ राज्यामध्ये आहे. प्रश्न दहावा बघा मित्रांनो, भारतातील तिसरे संपूर्ण साक्षर राज्य कोणते ठरले आहे? तर याचं उत्तर आहे त्रिपुरा. तर पहिले दोन राज्य पण लक्षात ठेवा मित्रांनो, विचारले जाऊ शकतात. पहिलं जे राज्य आहे ते मिझोराम आणि दुसरं गोवा आहे आणि तिसरं हे आता त्रिपुरा हे ठरलेलं आहे. प्रश्न अकरावा, रॉचे नवीन अध्यक्ष कोण बनले आहे? तर याचं उत्तर आहे पराग जैन. प्रश्न प्रश्न बारावा, भारतातील पहिले संविधान प्रस्तावना पार्क कोठे उभारण्यात आले? तर याचं उत्तर आहे नागपूर. प्रश्न तेरा, ई मतदान करण्याची परवानगी मिळालेलं भारतातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर याचं उत्तर आहे बिहार. प्रश्न चौदा, महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचं उत्तर आहे राजेश कुमार. प्रश्न प्रश्न पंधरा, महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव कोण होत्या? तर याचं उत्तर आहे सुजाता सैनिक. तर हे दोन्ही पण प्रश्न लक्षात ठेवा, प्रश्न क्रमांक चौदा आणि प्रश्न क्रमांक पंधरा. महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव कोण होत्या? तर सुजाता सैनिक. आता यांच्या जागी महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर राजेश कुमार.
प्रश्न सोळा बघा मित्रांनो, खेलो इंडियाच्या पाचव्या आवृत्तीचे आयोजन कोणते राज्य करणार आहे? याचं उत्तर आहे राजस्थान. प्रश्न सतरा, दोन हजार पंचवीसची नाटो शिखर परिषद कोठे आयोजित केली आहे? तर याचं उत्तर आहे हेग. प्रश्न अठरा बघा मित्रांनो, the emergency diary the emergency diaries हे पुस्तक कोणी प्रकाशित केलं आहे? तर याचं उत्तर आहे अमित शहा. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात जाणारे पहिले भारतीय कोण ठरले आहे? तर याचं उत्तर आहे शुभांशु शुक्ला. तर बघा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात जाणारे पहिले भारतीय कोण ठरले आहे? तर शुभांशु शुक्ला. प्रश्न क्रमांक वीस, जागतिक ॲथलेटिकने जाहीर केलेल्या ताज्या क्रमवारीत जगातील नंबर एकचा भालाफेकपटू कोण आहे? तर नीरज चोप्रा.